छत्रपती संभाजी महाराज की. मंचावरील सर्व आदरणीय मान्यवर व या कार्यक्रमाला उपस्थित माझ्या सर्व प्रिय शिवभक्त बंधूंनो, माता भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भिंतशिल्पाचं भूमिपूजन संपन्न झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. यासोबतच या रस्त्याच्या सौंदर्यीकरण व सिमेंटीकरणाच्या कामाचंही अधिकृत लोकार्पण झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. खरं तर तुमच्याशी संवाद साधावा ही मनात इच्छा असूनही आत्ता नमो चषकचा कार्यक्रम दुर्गापूर व नमो चषकचा बल्लारपूरचा कार्यक्रम 10 वाजेपर्यंत संपवायचा आहे. आज आपण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा वीरता, शूरतेचा या ठिकाणी शिल्प तयार करतोय. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रात शिवभक्तांसाठी आस्थेचा विषय, अस्मितेचा विषय. छत्रपती शिवाजी महाराज आपले प्राण आहे आणि हे वर्ष राज्याभिषेकाचं 350वा समारोह आहे. जेव्हा याच रस्त्यावरून मी 2 महिन्यापूर्वी जात होतो, तेव्हा या ठिकाणच्या शिवभक्तांनी मला निवेदन दिलं की एक सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प इथं तयार व्हावं, येता जाता छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण यावी. या अगोदरही काही वर्षापूर्वी जेव्हा या विभागातील जनतेने विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मोठी प्रतिकृती करावी अशी मला विनंती, मागणी केली आणि तेव्हाही विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक मोठी प्रतिकृती आपण स्थापन केली. विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, हे आमचे खरे नायक आहे, आमचे हिरो आहे. जगायचं कसं, समाजाला सहकार्य कसं करायचं, जीना उसका नाम है जो औरों के लिए जीता है, हा भाव छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन असेल की भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जीवनी असेल, आपल्याला दिशा प्राप्त होते. खरं मी तर सौभाग्यशाली आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा अप्रत्यक्षपणे करण्याची संधी मला प्राप्त झाली. 19 फरवरीला आग्र्याच्या ज्या दरबारास 12 मे 1666 रोजी औरंगजेबानी शेवटच्या रांगेत उभं करून त्यांचा अवमान करण्याचा प्रयत्न केला, 19 फरवरीला आम्ही त्याच दरबारात जय भवानी जय शिवाजीचा जयघोष केला. जय शिवाजी. आणि हा जयघोष करत सुंदर शिवजयंती साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांना मी चंद्रपूर जिल्ह्यात 19 तारखेला विनंती केली आणि ते आलेत. खरं तर शिवजयंतीच्या दिवशी ते सातारा कधीच सोडत नाही. छत्रपतींची सातारा गादी ही दरवर्षी छत्रपती उदयनराजे भोसले शिवजयंती तिथंच साजरी करतात. पण हा विलक्षण योगायोग आहे की कदाचित मनात हा भाव आला की छत्रपती शिवाजी महाराजांनी पोंभुर्ण्याच्या छत्रपतीच्या प्रतिकृतीचं अनावरण करण्यासाठी त्यांचे 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांना चंद्रपूरमध्ये 19 तारखेला पाठवलं आणि आपण त्या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मोठं स्मारक हे आपण चंद्रपूरच्या रेस्ट हाऊसच्या भागात करतोय. खरं तर तुमच्या माझ्यासाठी एक महत्वाचा सौभाग्याचा क्षण की जगामध्ये इतर देशात आपल्या मुलांना मुलींना वीरतेच्या कथा सांगायच्या असेल तर त्यांच्याकडे असं कोणीही महानायक नाही. त्यांना कधी कपोकल्पित सुपरमॅनच्या कथा सांगाव्या लागतात किंवा अस्तित्वात नसणाऱ्या स्पायडरमॅनची कथा सांगावी लागते. पण आम्ही किती सौभाग्यशाली आहोत की आम्हाला स्पायडरमॅन सुपरमॅनच्या कथा आपल्या नवीन पिढीला सांगण्याची आवश्यकता नाही. अरे आपले सुपरमॅन स्पायडरमॅन नव्हे, 10-10 हजार स्पायडरमॅन पेक्षा वीरता असणारे, लाखो सुपरमॅन पेक्षा वीरता असणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे.
महाराज की जय भवानी,
जय शिवाजी. ज्यांची कथा आपल्या नवीन पिढीच्या रक्तामध्ये एक नवचैतन्य निर्माण करते. आज या भूमिपूजन समारोहाच्या निमित्ताने मी विश्वास देतो की या जिल्ह्याची सेवा करण्यासाठी नेहमीच मी अग्रेसर राहिलो. विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून जात पात धर्म न पाहता कोणी कोणत्याही जाती धर्माचा असेल, मी प्रयत्न केला की चंद्रपूर जिल्हा हा माझा परिवार आहे आणि या परिवाराच्या जनतेची सेवा करणं हेच माझी जबाबदारी आणि कर्तव्य आहे. मी आपल्याला या निमित्ताने विश्वास देतोय की येणाऱ्या कालावधीमध्येही आपण विविध कार्यक्रमाचं आयोजन करतोय. ज्या दुर्गापूरचा रस्ता हा जगातले सर्वात जास्त वाघ असणाऱ्या ताडोब्याला जातो, मी आपल्याला निमंत्रण देतोय की 1, 2, 3 मार्च रोजी चांदा क्लब ग्राउंडवर आपण ताडोबा महोत्सव करतोय. आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला ताडोबा, आपले वाघ, जगाचे पर्यटक चंद्रपूरमध्ये यावे. इतर राज्यातल्या वनमंत्र्यांनाही आपण निमंत्रण दिलं. मी आपल्याला निमंत्रण देतो आहे की 1, 2, 3 तीनही दिवस हा आपला चंद्रपूर आहे, आपला ताडोबा आहे. जगातले सर्वात जास्त वाघ असणाऱ्या जिल्ह्यातले आपण आहोत. 3 दिवस आंतरराष्ट्रीय ताडोबा फेस्टिवलसाठी काही देशातले राजदूत आपल्या या कार्यक्रमात येणार आहे. आपला ताडोबा जगामध्ये जावा. जसा हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, त्याच महाराष्ट्रामध्ये ताडोबा हा आपल्यासाठी वाघांचा आहे. एक दिवस हेमा मालिनीचा कार्यक्रम होणार आहे, ज्यामध्ये नदीवरचं महत्व अतिशय अप्रतिम अप्रतिम नाट्य कलावंतांच्या माध्यमातून हेमा मालिनी तिथं आपल्या प्रस्तुतीकरण करणार आहे. एक दिवस कुमार विश्वास आहे आणि एक दिवस श्रेया घोषाल येणार आहे की ज्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला ताडोबा उत्सव आपण साजरा करतो आहे. आपण इथंच थांबत नाही आहोत. आपल्या जिल्ह्यामध्ये खनिज संपदा आहे, पण या खनिज संपदेवर आधारित पुढचे 10 वर्ष हा जिल्हा एकीकडे औद्योगिकरण होताना स्थानिक लोकांना स्किल देत स्थानिक लोकांच्या रोजगाराची ही खाण झाली पाहिजे. आणि यासाठी 4 तारीख व 5 तारखेला आपण ॲडव्हान्टेज चंद्रपूर घेतो आहे. आणि मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणावर या जिल्ह्यामध्ये उद्योगाचे MOU आपण त्या 2 दिवसामध्ये करू. स्वतः उद्योग मंत्री या कार्यक्रमाला येते आहे. आपल्या नवीन पिढीचं भविष्य उज्ज्वल व्हावं या दृष्टीने आपण 5 दिवसाचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. मला विश्वास आहे की आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन करताना महाराष्ट्राचं महायुती सरकार हे निश्चितपणे रयतेचं राज्य हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो संकल्प आहे, त्या संकल्पाला पूर्ण करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करेल, हा विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि एकदा जोराने आपल्याला आवाज लावायचा आहे, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.